नमस्कार मित्रांनो, सर्कल marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची तडजोडीची तयारी. मित्रांनो, कुठल्याही स्थितीत मुख्यमंत्रीपद पाहिजेतच असा हट्ट नसल्याचे उद्धव ठाकरे यांनी दोन दिवसांपूर्वी म्हटले होते. प्रत्यक्षात मात्र त्यांनी ही मागणी अजित अजिबात सोडलेली नाही असे महाविकास आघाडीच्या जागावाटपात बैठकीत स्पष्ट झाले. मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसपेक्षा दहा जागा कमी घेण्याची तयारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने जागावाटप बैठकीच्या पहिल्या दिवशी म्हणजे अठरा सप्टेंबर रोजी दाखवली. काँग्रेसने एकशे पाच, उद्धव सेनेने पंच्याण्णव आणि शरद पवार गटाने अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात असा प्रस्ताव या बैठकीत मांडण्यात आला, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी बैठकीत जागावाटपावर चर्चा झालीच नाही असा दावा केला आहे. आणखी दोन दिवस हे बैठकांचे सत्र चालणार आहे. दरम्यान बैठकीला येण्यासाठी काँग्रेसचे राज्यातील नेते तयार नव्हते. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी टीकाही केली होती. महाविकास आघाडीतील नेत्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा आढावा घेतला आहे. त्यामध्ये काँग्रेस विदर्भात मजबूत स्थितीत आहे. उ उबाठा मुंबईसह कोकणात तर राष्ट्रवादी पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात आपली ताकद दाखवण्याच्या मानसिकतेत आहे. त्यामुळे विधानसभेमध्ये महाविकास आघाडीलाच बहुमत मिळेल असे प्रास्ताविक करून सुरुवात झाली. काँग्रेसने एकशे पंधरा जागांवर दावा केला आहे. मात्र राहुल गांधींच्या आदेशानुसार ते एकशे पाच जागांवर थांबतील असेही सूत्रांचे म्हणणे आहे. काँग्रेसचे नेते फारच व्यग्र तारखांवर तारखा देत आहेत. जागावाटपात बैठकीची तारीख, वेळ, ठिकाण आदी कळवूनही काँग्रेसचे नेते पोहोचले नाही. त्यामुळे उद्धव बाळासाहेब शिवसेनेचे खासदार संजय राऊत म्हणाले की काँग्रेस पक्ष सध्या खूप व्यग्र आहे, तरीही आम्ही हे संपवावे यासाठी आज त्यांना बोलवले, तरीही ते तारखांपासून तारखा देत आहेत. सूत्रांनुसार सहा ते आठ ऑगस्ट दरम्यान उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत राहुल गांधी यांची भेट घेतली. मुख्यमंत्रीपदासाठी माझाच चेहरा द्यावा अशी मागणी केली. त्यावर प्रचारात ही बाब समोर आणली जाईल असे सांगण्यात आले होते. त्यानंतर शरद पवारांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची घाई नाही असे म्हटले. त्यामुळे शांत झालेली उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना या बैठकीत आक्रमक झाल्याचे दि दिसली.